गावाशी चर्चा करून तो निर्णय घेतला पाहिजे, हे मी त्या मिटिंगमध्ये, पंचसमितीमध्ये मांडलेलं आहे. नुसतं आम्हाला अधिकार दिलेत म्हणून आम्ही आम्हाला मिळालेला अधिकार गावाला अंधारात ठेवून न घेणं हे माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यावर अध्यक्षांना जे काय वाटत असेल ते सांगा.
बारा मार्च पर्यंत होत आहे आणि त्याकरता आपण एक ग्रामस्थांची मिटिंग आयोजित केलेली आहे. परत पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत करतो आणि सभा चालू करण्यापूर्वी मी सभेचे अध्यक्षपद ती प्राचार्य सिलिमकर यांना द्यावे अशी मी नम्र विनंती करतो.
विपक्षी यांनी जी आता सूचना मांडली त्या सर्वांच्या मी त्यांना अनुसरून देतो.
महाराष्ट्र एस टी संघटना यांचं गेल्या दोन दिवसापासून रत्नागिरी विभागीय कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की उपोषणाचं कारण काय आणि त्यांच्या मागण्या काय आहेत. जर आपण गेल्या दोन दिवसापासून उपोषणाला बसला, त्याच्या आपल्या मागण्या काय आहेत?
महाराष्ट्र मान्यताप्राप्त महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे कामगारांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत, आर्थिक प्रश्नाबाबत जे मुद्दे उपस्थित केले आहेत त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रभर विभागीय कार्यालयाच्या समोर मान्यताप्राप्त एस टी कामगार संघटनेचे आर्थिक प्रलंबित आर्थिक मागण्यासाठी हे लाक्षणिक उपोषण आम्ही आयोजित केलं आहे, साखळी उपोषण आयोजित केलं आहे. त्याचा आज दुसरा दिवस आहे. कामगारांच्या प्रलंबित मागण्या अशा आहेत, सन दोन हजार सोळा पासून कामगारांचे ज्या आर्थिक प्रश्नावर जे घरभाडे भत्ता आहे, आर्थिक महागाई भत्ता आहे आणि वेतनवाढीची जी वाढ झालेली आहे, ती जी वाढ झालेली आहे ती मुळापासून जी कामगारांची देणी आहे ती अद्यापपर्यंत राज्य सरकारने मान्य केलेलं आहे, परंतु देण्यास जो विलंब लावलेला आहे त्याच्यासाठी जो आवाज उठवण्यासाठी आम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रभर ही विभागीय कार्यालयासमोर उपोषण आयोजित केलं आहे. त्याच्यासाठी आम्ही मान्यता आमचे जे केंद्रीय नेते आहेत माननीय हनुमंतरावजी ताटे साहेब आणि माननीय संदीपजी शिंदे हे आझाद मैदानावर आपल्या मागण्यांसाठी तिथे त्या ठिकाणी मुंबई येथे उपोषणाला बसलेले आहेत आणि अजूनही त्याची शासन दरबारी दखल घेतली जात नाही, त्यासाठी आमचे लाक्षणिक उपोषण आयोजित केलं आहे.
यांचं असे म्हणणं आहे की दोन हजार बारा सोळा पासून ज्या मागण्या मान्य झालेल्या आहेत ते राज्य सरकारने मान्य केलेल्या आहेत, तरी त्यांच्यावरती विचार केला जात नाही, म्हणून आम्ही आंदोलनासाठी बसलेलो आहोत. टाइम्स डिजिटलसाठी जमीर खलपे, रत्नागिरी.
संगमेश्वर येथील तसेच उक्षी गावातील काही ग्रामस्थ कलेक्टरना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं एकच कारण आहे की त्यांच्या आंबेड आंबेड गावामध्ये जो क्रेशर आहे त्यांच्यापासून त्यांना त्रास होत आहे. जे ब्लास्ट होत आहे त्यांच्यामुळे आर सी सी घरं असतील किंवा लहान छोटी मातीची घरं असतील त्यांना फार मोठा त्रास होतो आहे. त्याबद्दल ते जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय त्यांची परिस्थिती आहे. तुमचं नाव काय?
मी शरद जाधव, उक्षीगावचा माजी सरपंच. गेले अनेक वर्ष मुंबई गोवा हायवे जो मार्ग आहे त्याला लागून म्हणजे उक्षी पूल ते मानसकोट या दरम्यान ग्रामपंचायत वांद्रे आणि ग्रामपंचायत माना आंबेड बुद्रुक यांच्या हद्दीमध्ये येणारे ज्या क्रशर आहेत, या क्रशरमध्ये जे आता जे सुरुंग स्फोट करतात ते प्रचंड मोठ्या प्रमाणात करतात. त्यांची तीव्रता एवढी असते की जवळजवळ घरं अक्षरशः अशी दणाणतात आणि त्याच्यामुळं आमची जी घरं आहेत त्या घरांना एकही घर आता असं शिल्लक राहिलेलं नाही आहे की ज्याला तडे गेलेले नाही आहे. संपूर्ण तडे वगैरे जाऊन अशी परिस्थिती निर्माण झाली की ते कधी कोसळेल सांगू शकत नाही आहे. हे जीवित होणे हानी होण्याची सुद्धा भीती आहे. आणि या संदर्भात गेली पाच वर्ष आम्ही जिल्हा प्रशासनाकडे या संदर्भात मागणी करतोय की हे जे सुरुंग स्फोट आहेत ते कायमस्वरूपी बंद झाले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. परंतु जिल्हा कार्यालयाकडून आत्तापर्यंत आमच्या आम्हाला पाहिजे तशा पद्धतीची कोणतीही कार्यवाही होताना दिसत नाही आहे. उलट टोलवाटोलवी म्हणतो आपण ज्या पद्धतीने ते तशा पद्धतीचीच म्हणजे या ऑफिसमध्ये आलो तिथे सांगतात संगमेश्वर तहसीलला जा, संगमेश्वर तहसीलमध्ये गेलो की ते सांगतात मायनिंगवाल्यांकडे जा, मायनिंगवाल्यांकडे गेलो की ते पुन्हा सांगतात तहसीलदारांकडे जा. अशा पद्धतीचा हे प्रकार आहेत. गेल्या वर्षी आम्ही पुन्हा एकदा माननीय जिल्हाधिकारी साहेबांना जो अर्ज दिला होता त्याच्यानंतर फक्त घरांची पाहणी करण्याचं फक्त ते म्हणतो ना आपण थोडंसं पंचनामा वगैरे केला. माननीय सर्कल साहेब तरवळ यांनी तो पंचनामा केला, पंचयादी घेतली आणि नंतर माननीय तहसीलदार रत्नागिरी यांनी तसा रिपोर्टसुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेला आहे असं आम्हाला समजतं. पण त्याच्यावर काहीतरी उचित कार्यवाही होईल अशी आम्हाला अपेक्षा होती, पण आजपर्यंत आमच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते. आणि आता परिस्थिती आमच्याकडे नेमकी अशी आली की आता आम्ही नेमकं करायचं काय, कारण जेवढं होता होईल तेवढं कायद्याच्या कक्षेमध्ये राहून आम्ही प्रशासन आमची जी आमची अडचण आहे ती नेमकी ऐकून घेईल. फक्त म्हणजे बघायचं, रिपोर्ट करायचे फक्त, हे आम्हाला नको आहेत. आमची मागणी अशी आहे की हे जे हां तात्पुरते नको आम्हाला, जी काही करायची ती तात्पुरती मलमपट्टी नको आहे आम्हाला.
तात्पुरता दिलासा नको, कायमस्वरूपी.
कायमस्वरूपी हे जे सुरुंग होत आहेत, हे कायमस्वरूपी जे स्फोट होत आहेत ते कायमस्वरूपी बंद झाले पाहिजेत.
स्फोट.
ह्या ज्या खाणींमध्ये जे स्फोट होत आहेत ते कायमस्वरूपी बंद झाले आहेत, कारण त्याचा एवढा मोठा दणका बसतोय, जवळजवळ दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये त्याचा दणका बसतोय आणि आर सी सी घरांना तडे गेलेले आहेत.
R C C.
सामान्य घरांचं तर सोडूनच द्या, अशी परिस्थिती आहे.
या लोकांचं असंही म्हणणं आहे की आम्हाला तात्पुरती मलमपट्टी नको हवे, आम्हाला योग्य न्याय हवा आहे, कायमचे ब्लास्ट होणार, ब्लास्ट बंद करा अशी यांची मागणी आहे. Jameel Khalpe, Times Digital, Ratnagiri.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.